तारणहार हा तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती संभाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, बाकी काय कोण्या कुत्र्याचं नाव घेणार नाही मित्रांनो, कारण ते तसं माझ्या बापानं शिकवलं नाही. मित्रांनो, बाबा जरी आज या स्टेजवर नसले, बाबा जरी आज आपल्यातून निघून गेले तरी त्यांचा प्रकाश आणखी जिवंत आहे. बाबा जरी आज आपल्यातून निघून गेले, अरे त्यांचा प्रकाश अजून जिवंत आहे. अरे प्रमोद दादा लोखंडे जरी या स्टेजवर नसले तर त्यांचा वाघ आणखी जिवंत आहे. मित्रांनो, असं एकही वर्ष जात नाही की तिथं बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होत नाही. आता 2 दिवसाखाली तर संविधान बदलायची बात करत होता, त्या जातीवादी भडव्याला मी एवढंच म्हणू शकतो, अरे किसी बाजार औरत के साथ कोई शैतान नेता होगा, किसी बाजार औरत के साथ कोई शैतान नेता होगा, अरे उसे किसी पागल कुत्ते ने काटा होगा, अरे उसे किसी पागल कुत्ते ने काटा होगा, और मेरे बाबा साहब की विटंबना करने वाला, अरे वो तो किसी छिनाल का बेटा होगा. मित्रांनो, आता 2 दिवसाखाली नांदेडचं प्रकरण झालं. मित्रांनो, अरे बलवान हमेशा बदला अपने बलबूते से लेता है. बलवान बलवान हमेशा बदला अपने बलबूते से लेता है. अरे धोखा धोखेबाज सदा धोखे से देता है. अरे हम गांधी नहीं जो दूसरा का गाल आगे करे, हम गांधी नहीं जो दूसरा गाल आगे करे. अरे प्रमोद लोखंडे का शेर है वो जो थप्पड़ का जवाब जूतों से देता है. तसेच या आता पानगावला वेड लावणारे माझे गुरुवडील प्रमोदजी लोखंडे यांच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकाला लावून मी माझ्या छोट्याशा गीताला सुरुवात करतो. मित्रांनो, मी काही एवढा मोठा गायक नाही, कारण अरे आपल्या एकट्या भीमसैनिकांना गाठून मारले, अरे गोळ्या घालून मारले, त्या गोळ्या घालून मेले नसल्या तर फरशी देखील तोंडावर हाणली मित्रांनो. अरे कुठवर एकट्याला गाठून मारताय? अरे पाठीवरती वार करेती, अरे पाठीवरती वार करीती हिजड्याच्या अवलादीचे, अरे पाठीवरती वार करीती हिजड्याच्या अवलादीचे. अरे चौकात आले महाराजे कसे पळून गेले बाराचे. कसे पळून गेले बाराचे. पाठीवरती वार करीती हो, पाठीवरती वार करीती हिजड्याच्या अवलादीचे, पाठीवरती वार करीती हिजड्याच्या अवलादीचे. अरे चौकात आले महाराजे कसे पळून गेले बाराचे. चौकात आले महाराजे कसे पळून गेले बाराचे. चौकात आले महाराजे कसे पळून गेले बाराचे.
Hello, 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 hello. मित्रांनो, आता जातीवाद्याला वाटलं प्रमोद लोखंडे संपला, प्रमोद लोखंडे संपला, आता जातीवादी आमच्या देवाची टीका कुणी करणार नाही. अरे मित्रांनो, अरे माझा वाघ निघून गेला म्हणून वळवळ चालू झाली काही विषारी नागाची. माझा मोठा भाऊ दादासाहेब कांबळे काय बोलतो? माझा वाघ निघून गेला आणि वळवळ चालू झाली काही विषारी नागाची. अरे कुठे गडबड करता जातीवाद्यानो, कारण डरकाळी आणखी बाकी आहे या प्रमोद लोखंडेच्या वाघाची. चौकात आले महाराज कसे पळून गेले बाराचे, चौकात आले महाराज कसे पळून गेले बाराचे. अरे चांगल्या कामात बेसुत्रे काय कामाचे, चांगल्या कामात बेसुत्रे काय कामाचे? अरे रक्तात दोष असलेले असले कळसुत्रे काय कामाचे? अरे आपणच हाडं चघळून टाकलेले आपल्या माणसाला फुटणारे कुत्रे काय कामाचे? कारण मित्रांनो, आपल्या भीमसैनिकाला एकट्यात गाठून मारतं, म्हणून माझे वडील एका जागी काय म्हणून जातात? अरे चार दिसाची सत्ता येता, अरे चार दिसाची सत्ता येता, अरे येऊ नका तोऱ्यात. अरे लय करंट हाय भारी, लय करंट हाय भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट हाय भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट हाय भारी माझ्या भीमाच्या पोरात. चार दिसाची सत्ता येता येऊ नका तोऱ्यात. चार दिसाची सत्ता येता येऊ नका तोऱ्यात. लय करंट हाय भारी माझ्या भीमाच्या पोरात. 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 अरे येत्या वीरावर वार काय करता यार जरा मैदानी,
यार जरा मैदानी, यार जरा मैदानी.
अरे रण मैदानी दावू तुम्हाला भीम योद्ध्याचं पाणी,
भीम योद्ध्याचं पाणी, भीम योद्ध्याचं पाणी.
अरे निळा ध्वज फडकवून दावू, निळा ध्वज फडकवून जाऊ जातीवाद्याच्या दारात. लय करंट हाय भारी, लय करंट हाय भारी माझ्या भीमाच्या पोरात.
लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात.
अरे दम हाय आमास भारी तुमची, जिरवू आम्हीच मस्ती.
जिरवू आम्हीच मस्ती, जिरवू आम्हीच मस्ती.
अरे आटून बघा भीमा तीरावर कोरेगावची कुस्ती.
कोरेगावची कुस्ती, कोरेगावची कुस्ती.
अरे 28,000 वाहून गेले, 28,000 वाहून गेले रक्ताच्या महापुरात, अरे रक्ताच्या महापुरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात.
लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात.
अरे रोहित वेमुला भीमलेकराचा काय होता रे गुन्हा?
काय होता रे गुन्हा, काय होता रे गुन्हा?
अरे रिंगटोन नाही तर डीजे ही लावू भारत भर आम्ही पुन्हा.
भारत भर आम्ही पुन्हा, भारत भर आम्ही पुन्हा.
अरे 14 एप्रिलला बघ पुन्हा हर्षा, 14 एप्रिलला बघ पुन्हा हर्षा. अरे धडके भरे उरात, अरे धडके भरे उरात. लय करंट हाय भारी, लय करंट हाय भारी माझ्या भीमाच्या पोरात.
लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात.
चार दिसाची सत्ता येता येऊ नका तोऱ्यात. चार दिसाची सत्ता येता येऊ नका तोऱ्यात. लय करंट हाय भारी, माझ्या भीमाच्या पोरात.
लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात. लय करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात.
करंट आहे भारी माझ्या भीमाच्या पोरात.